कारगिल युद्धातील विजयाच्या स्मरणार्थ 25 जुलै रोजी dhule शहरात भाजपातर्फे काढण्यात आली विजय यात्रा. dhule शहरात लवकरच काही भागात दिलं जाणार मीटरद्वारे पाणी, 15,000 मीटर प्राप्त, मनपा महासभेतील माहिती. महामार्गावरील पुलावर पडला आरपार भला मोठा खोल खड्डा, आनंद लोंढेंनी अधिकाऱ्यांना जाब विचारत केली कानउघाडणी. अंजन शाह दाता सोसायटी परिसरात रस्ता काँक्रिटीकरण कामाचं आमदार फारुख शाह यांच्या हस्ते झालं लोकार्पण. आणि 31 जुलै रोजी होणाऱ्या भीमस्मृती यात्रेनिमित्त पोलीस प्रशासनातर्फे घेण्यात आली आंबेडकरी नेत्यांची बैठक. सन 1999मध्ये भारत पाकिस्तान कारगिल युद्ध झालं. तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या कणखर नेतृत्वात झालेल्या या युद्धात अनेक भारतीय सैनिकांना वीरगती प्राप्त झाली. या युद्धात भारताने पाकिस्तानला नामोहरम केलं, मोठी विजयश्री मिळवली. या घटनेचं स्मरण करण्यासाठी 25 जुलै रोजी माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री व माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपा महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने आणि उपस्थितीत भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्ष आकाश परदेशी यांच्या नेतृत्वात पालेशा महाविद्यालय ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते संतोषी माता चौकातील अब्दुल हमीद स्मारकापर्यंत भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी विजय यात्रा काढली. यावेळी भारत माता की जय, शहीद भारतीय सैनिक अमर रहे अशा घोषणा देत परिसरातील वातावरण देशभक्तीनं भारावून टाकलं. याप्रसंगी प्रदेश ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष हिरामन गवळी, प्रदेश महिला मोर्चा उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, प्रदेश सदस्य डॉक्टर माधुरी बोरसे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, प्रदीप करपे, ज्येष्ठ नेते भीमसिंग राजपूत, विजय पाच्छापूरकर, महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा वैशाली शिरसाट, आरती पवार, जिल्हा सरचिटणीस यशवंत येवलेकर, चेतन मंडोरे, जिल्हा प्रवक्ते श्याम पाटील, सोशल मीडिया प्रमुख पवन जाजू, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र खंडेलवाल, शिवाजीराव काकडे, कमलाकर पाटील, भगवान देवरे, पंकज धात्रक, नगरसेवक हर्षकुमार रेलन, सचिन पाटील, सचिन शेवतकर, संदीप पाटोळे, नंदू ठोंबरे, निलेश नेमाने, सुनील कोठावदे, सूरज चौधरी, जिल्हा कार्यालय प्रमुख प्रकाश उबाळे, जिल्हा सहप्रसिद्धी प्रमुख अनिल सोनार, जीवन शेंडगे, अरुण पवार, बबन चौधरी, विनय बेहरे, तुषार भागवत, भिलेश खेडकर, राजेश पवार, भूषण गवळी, सुनील कपिल, प्रथमेश गांधी, प्राध्यापिका अश्विनी पाटील, प्राध्यापिका राजश्री वेल्हणकर, सुरेश बाहळकर, सुहास अंपळकर, किरण पाटील, युवराज बोरसे उपस्थित होते.
मी आकाश गणेश परदेशी, भाजपा युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष.
आज भारत कारगिल शौर्य दिवस, कारगिल शौर्य विजय दिवस निमित्त भाजपा युवा मोर्चाकडून आम्ही कारगिल विजय महारॅली साजरी करत आहोत आणि आपल्या कारगिल युद्धात जे बलिदान झालेले शौर्य आपले आहेत त्यांच्या विजयाचा आम्ही जल्लोष करत आहोत. ही रॅली आम्ही क्रांती चौकापासून, पालेशा हायस्कूलपासून तर क्रांती चौकापासून परत पालेशा हायस्कूलला रिटर्न येणार आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरात लवकरच काही भागात मीटरद्वारे पाणी दिलं जाणार आहे. यासाठी मनपाला पहिली खेप प्राप्त झाली आहे. अमृत 2.0 या योजनेअंतर्गत मनपाला पहिल्या टप्प्यात 15,000 मीटर प्राप्त झाले आहेत. हे मॅकॅनिकल मीटर असून त्याची घरी जाऊनच नोंद घेतली जाते. त्यानुसार या वॉटर मीटरची रीडिंग घेऊन त्याची देयके बनवून वितरित करण्यात येणार असल्याची माहिती मनपाच्या महासभेत देण्यात आली. dhule शहरात भूमिगत गटारींचं काम तब्बल 5 वर्षांपासून सुरू असूनही अद्याप पूर्ण झालेलं नाही. तरीही अनेकांनी चेंबर्सला जोडणी करून टाकली आहे. त्यात देवपुरातील SSVPS महाविद्यालयाजवळील काम देखील अपूर्ण असताना देवपुरातील पहिल्या झोनमधील भूमिगत गटारीच्या चेंबर्सला घरगुती जोडणी केल्यास गटारीतील मैला रस्त्यावर येईल. त्यानंतर निर्माण होणारी परिस्थिती आटोक्यात राहणार नाही. त्यामुळे आधी ठेकेदाराकडून चेंबर्स साफ करून घ्या, MGPशी समन्वय साधत उर्वरित कामे पूर्ण करा, अशा सूचना मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी गुरुवार दिनांक 25 जुलै रोजी झालेल्या मनपाच्या महासभेत दिल्या. तोपर्यंत भूमिगत गटारींच्या चेंबर्सला घरगुती जोडणीचा विषय तहकूब ठेवण्याचे आदेशही त्यांनी दिले. dhule महापालिकेची महासभा अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी नगर सचिव मनोज वाघ, उपायुक्त संगीता नांदुरकर, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, कार्यकारी अभियंता चंद्रकांत उगले, विद्युत विभागाचे NK Bagul, आरोग्य विभागाचे चंद्रकांत जाधव, PD Chavan, Navneet Sonawane आदींसह संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. महासभेच्या अजेंड्यावर एकूण 28 विषय ठेवण्यात आले. त्यातील भूमिगत गटारीच्या चेंबर्सला घरगुती जोडणीबाबतचा विषय तहकूब ठेवण्यात आला, तर उर्वरित विषयांवर चर्चा करीत त्यांना मंजुरी देण्यात आली. प्रामुख्याने शहर हद्दीत ई बस सेवा उपक्रम राबविण्यासाठी GCC दर व सवलत करार करण्यासह ई बस सेवा कार्यान्वित करण्यासाठी समिती स्थापन करण्याच्या विषयास मंजुरी देण्यात आली. याबरोबरच मनपाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थान बांधण्यासाठी आर्किटेक्टची नियुक्ती करणे, निविदा प्रक्रिया राबविणे व निधी मागणीचा प्रस्ताव शासनास सादर करण्यास मंजुरी देण्यात आली. अक्कलपाडा पंप हाऊस येथील चारी खोलीकरण करण्यासाठी प्रकल्प सल्लागार नियुक्ती, तांत्रिक मंजुरी व निधी मागणीसाठी शासनास प्रस्ताव सादर करणे, तापी पाणीपुरवठा योजनेची जलवाहिनी नूतनीकरण करण्यासाठी प्रकल्प सल्लागार नियुक्त करणे, तांत्रिक मंजुरी व निधी मागणी प्रस्ताव शासन स्तरावर सादर करण्याच्या विषयास मंजुरी देण्यात आली.
त्यावर आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी अमृत मित्र योजनेमध्ये महिला बचत गटांना काम द्यावं, त्यांनीच तोट्या नसलेल्या नळधारकांकडून 500 रुपये दंड वसूल करावा, तसेच त्या दंडाच्या रकमेतून त्या नळांना तोट्या बसवाव्यात, कारण अनेक भागात 4-4 तास पाणी दिलं जातं, त्यात नागरिक 1.5-2 तास पाणी भरतात, त्यानंतर ते पाणी गटारीत वाहत असतं, त्यामुळे याबाबत नियोजन करण्याच्या सूचना आयुक्तांनी दिल्या. तसेच हद्दवाढीतील गावांमध्ये खडी मुरूम टाकून रस्ते व्यवस्थित करावे, साचलेल्या पाण्यातून आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, म्हणून ते पाणी चारी करून वाहते करण्याच्या सूचना केल्या. तसेच विषय क्रमांक 47वर सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंत्यांच्या पत्रानुसार नदीकिनारी बांधकाम विभागाकडून रस्त्याचं काम सुरू असून त्यात जयहिंद जलतरण तलावाच्या 200 मीटरची लांबीची जागा MRTP act 1966चे कलम 126 प्रमाणे अधिग्रहित करून देण्याची मागणी करण्यात आली. त्यावर आयुक्तांनी खाजगी वाटाघाटी भूसंपादनाचा मोबदला देऊन ती जागा कशी अधिग्रहित करू शकतो याबाबत बांधकाम विभागाला कळवावं अशा सूचना केल्या. तसेच देवपूर अमरधाम येथे 6-6 महिन्याच्या मानधनावर वॉचमन नियुक्त करण्यास देखील सभेत मंजुरी देण्यात आली. dhule शहरात लवकरच काही भागात मीटरद्वारे पाणी दिलं जाणार आहे. यासाठी मनपाला पहिली खेप प्राप्त झाली आहे. अमृत 2.0 योजनेअंतर्गत मनपाला पहिल्या टप्प्यात 15,000 मीटर प्राप्त झाले आहेत. हे मेकॅनिकल मीटर असून त्याची घरी जाऊनच नोंद घेतली जाते. त्यानुसार या वॉटर मीटरची रिडिंग घेऊन त्याची देयके बनवून वितरित करण्याबाबतच्या विषयावर सभेत चर्चा करण्यात आली. यावर आयुक्त दगडे पाटील यांनी हे 15,000 मीटर आपण नेमके कोणत्या भागात लावणार अशी विचारणा केल्यावर अग्रवाल नगर अथवा झोपडपट्टी वस्तीत जेथे पाण्याची टाकी आहे अशा भागात लावू शकतो, आपण जेवढं पाणी वापरतो तेवढंच बिल येईल असं उत्तर देण्यात आलं.
आज dhule महानगरपालिकेची प्रशासकीय महासभा झाली. पाचवी सभा होती ही. आचारसंहितेनंतरची पहिली सभा आहे. जवळजवळ 28-29 विषयांना मान्यता या महासभेमध्ये घेण्यात आली. लँड ॲक्विजिशनशी रिलेटेड विषय, आपला डेडरगावचा जो तलाव आहे तिथले याच्याशी अनुषंगाने मासेमारीच्या ठेक्याच्या संदर्भाने विषय आपले सभागृहापुढे होते. जी अमृत 1 अमृत 2 योजना आपली जी चालू आहे त्या योजनेअंतर्गत काही टेक्निकल चेंजेस जे आपण काही केलेले आहेत, काही नवीन टाक्या बांधायच्या आहेत, काही ॲडिशनल नेटवर्क या 11 गावांमध्ये टाकायचं आहे, त्या सगळ्याला काही टाक्यांची कॅपॅसिटी वाढवायची आहे, क्षमता, पाणी होल्डिंग क्षमता, तर या सगळे विषय टाकून आपण ते आजचा विषय घेतलेला आहे. एक विषय मोठा याच्या संदर्भामधलं एका ट्रस्टला जागा देण्याच्या संदर्भामध्ये आणि त्याच्या संदर्भातली याची टाउन प्लॅनिंग स्कीममध्ये व्हेरिएशनच्या संदर्भामध्ये जे ठराव राज्य शासनाचे जे आदेश आले होते त्याच्याप्रमाणे महासभेची मान्यता घेण्यासंदर्भातले विषय आज सभागृहापुढे होते. जवळजवळ 28 विषयांना आपण मान्यता दिलेली आहे. विधानसभेची इलेक्शन लागायच्या आधी बऱ्याच प्रशासकीय बाबींवर निर्णय प्रलंबित होते किंवा ते सगळी कामं मार्गी लागली पाहिजे या हिशोबाने ही सभा होती. आणि मोठ्या प्रमाणावर घनकचऱ्याच्या निविदेपासून बरेच विषय आज या सभेमध्ये जे बऱ्याच दिवसांपासून निर्णयासाठी प्रलंबित होते त्याच्यावर आज निर्णय घेण्यात आला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. सुरत नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कुसुंबा गावाजवळ पांझरा नदीवरील पुलावर मोठा आरपार खड्डा पडल्याचं कळताच आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावून त्यांना जाब विचारत चांगलीच खान उघाडणी केली. तसेच या खड्ड्याचा प्रश्न तातडीनं न सोडविल्यास 2 दिवसात आंदोलन करण्याचा इशाराही दिला. dhule ते साक्री राष्ट्रीय महामार्गावर अनेक ठिकाणी खड्डे आहेत, परंतु कुसुंबा गावापासून काही अंतरावर पांझरा नदीवरील मोठ्या पुलावर मध्यभागी अंदाजे 3 फुटाचा खोलवर आरपार मोठा खड्डा पडला आहे. ही बाब आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे आणि जिल्हाध्यक्ष आबा अमृतसागर यांच्या लक्षात आल्याने आनंद लोंढे यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावून जाब विचारत त्यांची चांगलीच कान उघाडणी केली. यावेळी जबाबदार अधिकारी म्हणून यादव नावाचे अधिकारी हे उडवाउडवीची उत्तरे देत होते. महामार्गावर एवढा भला मोठा खड्डा पडला आहे हे अधिकाऱ्यांच्या लक्षात येऊ नये, यावरून किती भोंगळ कारभार चालला आहे याची प्रचिती येते. या ठिकाणी फक्त डागडुजी केली जाईल, परंतु भविष्यात पूल कोसळून मोठा अनर्थ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण पूल नव्याने बांधण्यात यावा अशी मागणी आनंद लोंढे यांनी याप्रसंगी केली. आतापर्यंत या ठिकाणी झालेल्या अपघातांमध्ये संबंधित अधिकारी, प्रशासन व ठेकेदार यांना अपघातास जबाबदार ठरविण्यात यावं, अन्यथा 2 दिवसात मागणी पूर्ण न झाल्यास पूर्ण रस्ता ठप्प करून मोठं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आनंद लोंढे यांनी दिला.
dhule ते साक्रीपर्यंत जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्याच्यात वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि आज तर अति झालेला आहे. या ठिकाणी जो कुसुंबापासून टाकलाड मोराणेपर्यंत जाणारा एक रस्ता आहे त्याच्या मधोमध एक ब्रिज येतो. त्या ब्रिजला मध्यस्थानी एक मोठा खड्डा पडलेला आहे जवळपास 2.5-3 फुटाचा आणि तो खोलवर खालून आरपार आहे. तर मोठे अपघात या ठिकाणी होणार आहेत. आमच्या जिल्हाध्यक्षांनी तात्काळ इथं येऊन प्रशासनाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवलं. त्याच्यानंतर मी प्रदेशाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आलो आणि त्या अधिकाऱ्यांना जे काही यादव म्हणून आहेत याचे सर्व काही बघणारे अधिकारी तर ते उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. ते फक्त डागडुजी करतील, पण भविष्यामध्ये डागडुजीमुळे परत पूर्ण ब्रिज कोसळण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकतो. तर आमची मागणी आहे की पूर्ण ब्रिजच हा नवीन पद्धतीने बांधण्यात यावे आणि आजपर्यंत झालेले जे काही या महामार्गावर जे काही अपघात झालेले आहेत, वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी पाणीचा निचरा होत नाही, खड्डे मोठ्या प्रमाणात आहेत, गाड्या तिरप्या होतात, चाकं खराब होतात, चाकं फुटतात, या ठिकाणी अशा मोठ्या घटना घडलेल्या आहेत. मध्यंतरी मोठमोठ्या घटनांनी इथं अपघात सुद्धा झालेले आहेत. तर सर्व जबाबदार हे जे काही संबंधित अधिकारी, प्रशासन आणि ठेकेदार यांना या अपघातांचा जबाबदार धरण्यात यावा. जर या 2 दिवसात या गोष्टीचं यांनी पूर्णतः त्या अधिकाऱ्यांवर आणि प्रशासनावर BJPचे जे काही मंत्री आहेत यांनी जर गुन्हे दाखल केले नाही तर याच्या तीव्र स्वरूपाचं आंदोलन आझाद समाज पार्टीच्या तर्फे येत्या 2 दिवसात करण्यात येणार आहे. आणि जर त्या आंदोलनाचाही या ठिकाणी दाखला घेतला गेला नाही तर आम्ही या ठिकाणी पूर्णतः 24 तास हा राष्ट्रीय महामार्ग आम्ही बंद करू येत्या 2 दिवसात. आमचा असा थेट इशारा आम्ही आझाद समाज पार्टीमार्फत देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रशासनाला कळायला पाहिजे. तर माझी एवढीच मागणी आहे, हा ब्रिज पूर्ण तोडून लवकर तात्काळ नवीन केला पाहिजे, नाहीतर आझाद समाज पार्टी dhule जिल्ह्या वतीने मोठं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि ते आंदोलनामध्ये काही जरी झालं तर याला सर्वस्व जबाबदार प्रशासन असणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहराचे आमदार फारुख शाह यांच्या विकास कामांचा धडाका सतत सुरू असून गुरुवार दिनांक 25 जुलै रोजी चाळीसगाव रोड परिसरातील अंजनशाह दाता सोसायटी येथील 50 लाख रुपये खर्चाच्या रस्ता कामाचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत अंजनशाह दाता सोसायटी चाळीसगाव रोड बोर्डापासून ते सलीम शेख यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी या भागातील नागरिकांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की मागच्या आमदारांनी dhule शहरवासियांना मोठमोठी स्वप्ने दाखविली, परंतु काम मात्र शून्य होतं. यावेळी या भागातील नागरिकांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की माजी आमदार यांनी dhule शहरवासियांसाठी रबराचे रस्ते बनवून देऊ, धुळ्याला एक मॉडेल शहर बनवून देऊ, परंतु त्यांची सगळी आश्वासने खोटे होती. त्यांच्या कारकिर्दीत धुळ्याला धुळपूर करून त्यांनी सोडून दिलं. परंतु आमदार फारुख शाह यांनी कोणतंही आश्वासन न देता dhule शहरातील प्रत्येक समाजाला न्याय देत dhule शहरासाठी शेकडो कोटी रुपयांचा निधी आणून खरा विकास केला आहे. नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना असंही सांगितलं की आजी माजी आमदारांना आमदार फारुख शाह यांची विकास कामे सहन होत नसल्यानं आता ते पावसाळ्यात जसे बेडूक डराव डराव करतात तसेच निवडून आल्यानंतरही आता करीत आहेत. परंतु आता जनता हुशार झाली असून ते विकास काम करणारे आमदार फारुख शाह यांच्यासोबत राहणार आहेत. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आमदार फारुख शाह यांच्यासोबत doctor Deepshree Naik, Aamir Pathan, Pyarelal Pinjari, Anish Shah, doctor Bapurao Naik, doctor Sharafat Ali, Asif Shah, Popat Shah, Iqbal Shah, Hasan Pathan, Dabir Shaikh, Salim Shaikh, Shakeel Shaikh, Shaukat Pathan, Shafiq Khatik, Iqbal Teli, Jahangir Pathan, Mushtaq Shaikh, Irfan Shaikh, Haleem Shamsuddin, Idris Shaikh, Saud Alam, Salman Khan, Moinuddin Shaikh, Sameer Shah, रियाज शाह, इब्राहिम पठाण, साजिद शाह, कौसर शाह, अफसर शाह, सादिक खाटीक, कलाम अन्सारी, सुलतान मिर्झा व परिसरातील शेकडो नागरिक, नगरसेवक आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 19 येथे गजानन कॉलनी परिसरात अंजानशाह सोसायटी इथे आम्ही एक कॉन्क्रीट रस्त्याच्या लोकार्पणाचा कार्यक्रम आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी ह्या परिसरातील आमचे नगरसेवक आमिर पठाण, तसेच आमचे कार्यकर्ते माजिद पठाण आणि आमचे पोलीस बंधू हसनदादा पठाण, अजीजभाई पिंजारी आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत ह्या कामासाठी 80 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम तसेच प्यारेलालभाई पिंजारी आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
साहेब, माजी आमदार अनिल गोटे यांनी आपल्यावर आरोप केलेले आहेत आणि त्या आरोपांमध्ये किती सत्य आहे?
साहेब, एक प्रश्न आहे साहेब.
काय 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 आरोप केला ते सांगा.
देवेंद्र फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीसांच्या छुप्या पाठिंब्यामुळे धुळ्यात एमआयएमचा आमदार निवडून असा आरोप त्यांनी केलाय.
5 कोटी रुपये.
हे बघा, त्यांनी फक्त कोळ्या पाणी आणि पत्रकबाजीमध्ये त्यांचे 15 वर्ष वाया घातले, हे सर्व जनतेला ठाऊक आहे. अनिल गोटे म्हणजे हा एक नंबरचा खोटे. सुरुवातीपासून त्याला सवय लागलेली आहे माझ्यावर टीका करण्याची. मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी आरोप केला होता किंवा आमदार फारुख शाहला आमदार होण्यासाठी भारतीय जनता पक्षाने मदत केलेली आहे. नंतर त्यांनी काय केला, नंतर तो हायकोर्टात गेला. हायकोर्टात माझ्या विरुद्ध त्यांनी एक याचिका दाखल केली आणि त्यात त्यांनी आरोप केले की आमदार फारुख शाह याला 3 बायका आहेत, 3 बायका आणि 10 मुले आहेत. आता तिथं ठीक आहे, मी 3 बायका आणि 10 मुले पाळायला मी सक्षम आहे, त्याबद्दल काही वाद नाही. पण मी आजपर्यंत शोध घेतोय, ते दुसरे एक बायको आहे माझ्याकडे, पण ते 2 बायका आहेत कुठे त्याचा शोध घेतोय मी. नंतर आता त्यांनी आणखी एक आरोप लावला, नाही दुसरा एक तिसरा आरोप त्यांनी लावला होता की आमदार फारुख शाह याला निजामपूर पोलीस स्टेशनमध्ये याच्यावर 11 गुन्हे आहे. हे किती 3 आरोप झाले. चौथा आरोप आता त्यांनी केला की भाजपाला आमदार फारुख शहानी पैसे घेऊन मतदान केले आहे.
मी ह्या चारही आरोपांचा त्याला सांगू इच्छितो की जर खरं तू तुझ्या बापाची अवलाद असेल तर हे चारही आरोपांपैकी एक आरोप जरी तू सिद्ध करून दाखवला तो मी आजपासून माझ्या राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. 31 जुलै 1937 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे न्यायालयीन कामासाठी धुळ्यात आले होते. या दरम्यान त्यांनी dhule शहराजवळ असलेल्या लळिंग येथील वनखात्याच्या हद्दीतील निसर्गरम्य परिसरातील लांडोर बंगला या ठिकाणी विश्राम केला होता. म्हणून हा दिवस सन 1992 पासून दरवर्षी भीमस्मृती यात्रा म्हणून जल्लोषात साजरा करण्यात येत असतो. या ठिकाणी मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश तसेच महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून आंबेडकरी अनुयायी 31 जुलै रोजी मोठ्या संख्येनं लांडोर बंगला परिसरात भरणाऱ्या भीमस्मृती यात्रेसाठी येत असतात. लाखोंच्या संख्येने आंबेडकरी अनुयायी बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत नतमस्तक होत असतात. या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार किंवा दुर्घटना घडू नये याकरिता पोलीस प्रशासनाच्या वतीनं गुरुवार दिनांक 25 जुलै रोजी आंबेडकरी पक्ष संघटनांच्या नेत्यांची एकत्रित बैठक घेतली. भीमस्मृती यात्रा हा कार्यक्रम शांततेत साजरा करण्यात यावा याकरिता अनेक सूचना पोलीस प्रशासनातर्फे या बैठकीदरम्यान देण्यात आल्या. यावेळी सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, मोहाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, वाहतूक पोलीस शाखेचे निरीक्षक Bhushan Kote, Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, प्रभाकर जाधव, वंचित बहुजन आघाडीचे नेते शंकर खरात, गौतम पगारे, प्रेम अहिरे, उबाठा शिवसेनेचे किरण जोंधळे, मणिबाबा खैरनार, समाधान बैसाने, सिद्धार्थ वाघ, बॉबी नागमल, आबा खंडारे, पप्पू पगारे, विनोद केदार, सचिन खरात यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले लळिंग लांडोर बंगल्यावर गेल्या 32 वर्षापासून भारतीय दलित पॅन्थर असताना आणि आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही लाखोच्या संख्येने भीमस्मृती यात्रा तिथे साजरी होते. राज्यातून, सगळ्या जिल्ह्यातून कार्यकर्ते, पदाधिकारी, भीमसैनिक येतात. गुजरात, MP, UP या राज्यातून लोक येतात. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1937 साली तिथं येऊन समाजाला प्रबोधन केलं होतं, त्या मातीला, त्या पदस्पर्शाने झालेल्या भूमीला माथा टेकून आम्ही वंदन करतो.
यावर्षी काय नेमक्या कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे?
यावर्षी शंकरांना खरात यांनी पोलीस बांधवांसाठी अल्पोहारचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आपला घनश्याम थोरात याचा भीमगीताचा कार्यक्रम ठेवला आहे व सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.